नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO Academy e learning platform मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन विशेष आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहेत की येत्या ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या नवीन जाहिराती बघायला मिळणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला कसं तत्पर व्हायचं आहे. ठीक आहे, तर आपल्याकडे या सगळ्या बॅचेससाठी सरळ सेवेच्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत. कोणत्या तर कोणती पण महानगरपालिका असो, कल्याण डोंबिवली, संभाजीनगर असो किंवा टीईटी आणि टेटच्या बॅचेस सुद्धा आपण घेतो. त्यानंतर वनरक्षक असो, आरोग्य सेविका असो, नेट सेट, DMER, MPW, ANM, GNM, आपण सगळ्या सरळ सेवेच्या बॅचेस OO academy हे घेतं. टेक्निकल असो किंवा नॉन टेक्निकल असो, त्यामध्ये आपण PYQ analysis घेतो, जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण. PYQ म्हणजे आतापर्यंत जेवढे आपण एक्झाम झाल्या, सपोज ती तलाठी भरती असो किंवा दुसरी कोणती, त्यामध्ये जर गेल्या 15 वर्षांच्या आपण प्रश्नपत्रिका असेल, आपण त्यांचे विश्लेषण बघतो. त्यानंतर टेस्ट सिरीज प्रोव्हाइड करतो. टेस्ट सिरीज मध्ये त्याच प्रकारे क्वेश्चन सेट केलेले जातात ज्या प्रकारे आपल्या मेन एक्झाम मध्ये विचारले जातात आणि त्यानुसारच तुम्हाला एक ई बुक नोट मोफतच अवेलेबल केली जाते. त्यातल्या त्यात जे लाईव्ह क्लासेस आहेत, जर तुमचं तेव्हा पॉसिबल नाही झालं लाईव्ह लेक्चर बघणं, तर ते तुम्हाला रेकॉर्डेड फॉर्म मध्ये बघायला सुद्धा ऍक्सेस असतो आणि तो रेकॉर्डेड फॉर्म तुम्ही किती पण वेळा बघू शकता. ठीक आहे, तर अशा सगळ्या फॅसिलिटीज आम्ही अवेलेबल करून देत आहोत. तर त्या तुम्हाला अवेल करायसाठी बॅच जॉईन करायला 8010457760 या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून तुम्ही आपली सीट बुक करून घेऊ शकता, जेणेकरून जास्तीत जास्त सराव तुमचा होईल आणि येत्या सगळ्या एक्झाम्स मध्ये तुम्हाला यश मिळेल. कोणत्या कोणत्या एक्झाम राहिल्या आहे आता ज्या ऑगस्ट सप्टेंबर मध्ये येणार? नगर परिषद, नगरपंचायत गट क व ड, त्यानंतर सामाजिक न्याय विभाग, त्यानंतर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ है ना, या तीन येणारच आहेत यावर्षी. त्यानंतर बघा आता महानगरपालिकेच्या बाकी झाल्या, जसं नवी मुंबई मनपाच्या आताच झाल्या, तर नाशिक एक उरलेला आहे, त्यानंतर अहमदनगर, ठाणे आणि कल्याण डोंबिवली या चार महानगरपालिकेचे एक्झाम्स उरलेले आहे, त्यांची जाहिरात यायची आहे. तर it is sure की ऑगस्ट एंडिंग और सप्टेंबर स्टार्टिंग पर्यंत यांची जाहिरात येऊन जाणार. जाहिरात आल्याच्या विदिन 1 मंथ मध्ये एक्झाम होतं. कधी कधी लेट झालं तर लेट होतं, बट 1 मंथ मध्ये होतं. म्हणजे तुमच्याकडे आता इथून फक्त 2 महिने आहे अभ्यास करायला, बरोबर आहे. त्यानंतर अजून कोणते आहे? महाराष्ट्र वखार महामंडळ, त्यानंतर कृषी विद्यापीठाच्या ज्या 4 जाहिराती आहेत वेगवेगळ्या पोस्ट, त्यानंतर महाबीज महामंडळ, अशा या एकूण बघितल्या तर जवळपास 10 वेगवेगळ्या पोस्टच्या एक्झाम्स येणार, 10 वेगवेगळ्या जाहिराती येणार. त्या आतमधल्या पोस्ट वेगळ्या येणार. महानगरपालिकेच्या आतमध्येच टेक्निकल वेगळ्या असतात पोस्ट, नॉन टेक्निकल है ना. आणि कृषी विद्यापीठाच्या 4 जाहिरातीच येणार आहेत, त्या अंदर पोस्ट तुम्ही बघून घ्या. म्हणजे आपल्याकडे एक्झाम्स भरपूर येणार आहे, म्हणजेच अभ्यास भरपूर राहणार आहे आपल्याला येत्या 2 महिन्यामध्ये. तर तुम्हाला येत्या 2 महिन्यामध्ये इतकं स्वतःला अभ्यास करून तत्पर करायचं आहे त्या एक्झामसाठी की फक्त पोस्ट आली पाहिजे, तुम्ही एक्झाम दिली पाहिजे आणि तुमची एक्झाम निघाली पाहिजे. त्यासाठी अभ्यास कसा करायचा हे मी येत्या व्हिडिओमध्ये सांगते तुम्हाला. आणि परत सिलेबस काय आहे त्या जाहिरातीमध्ये येऊनच जाणार. आणि बाकी सगळं काही थिअरी लेक्चर्ससाठी तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे. बॅच 8010457760 वर तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे. तर अशी ही आजची माहिती होती. आणि अभ्यासाला लागा. 2 महिने कॉम्पिटिशन इतकी वाढली आहे ना कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सची की 2 महिने पण पुरेसे नाही आहे. आणि जर आमच्या मदतीने तुम्हाला त्या 2 महिन्यामध्ये अभ्यास होत आहे तर तो आम्हालाच तो एक काय म्हणता येईल लाभ असं म्हणता येईल, कारण की तुमचं सिलेक्शन ही आमची जिम्मेदारी असते है ना. त्यामुळे अभ्यास करा. काहीही लागल्यास OO academy तुमच्या सेवेसाठी तत्पर आहे. कॉल करा, मेसेज करा, आपले डाऊट्स शेअर करा. ठीक आहे, अभ्यास करा. Thank you so much. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच अपडेटेड माहितीसाठी चॅनलचा बेल आयकन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येणार. Thank you so much.